नमस्कार. बाजार समितीत आता टेंडर जानकी एंटरप्राइजेसला मिळालेलं असतं. त्यामुळे जानकी, ऋषिकेश, ओवी सगळेच खुश असतात. गावकरी तर भलतेच खुश झालेले असतात, कारण त्यांच्या ऋषिकेश दादाला पहिल्यांदा टेंडर मिळालेलं असतं आणि आता ते सगळे खुश असतात. इकडे ओवी खुशीमध्ये पेढे घेऊन सुमित्राच्या घरी येते आणि सुमित्राला ओवी पेढा भरवत असते. सुमित्राला ओवी पेढा भरवणार तेवढ्यात तिथे सारंग आणि चोमडी ऐश्वर्या येते. ऐश्वर्या ते बघते आणि सारंग म्हणतो, आई तू काय करतेस? त्यावर ऐश्वर्या म्हणते, अहो तुम्हाला कळत नाही का आई, तुम्ही हारल्याचा पेढा खाताय. त्यानंतर आई म्हणते, काय? त्यानंतर ऐश्वर्या म्हणते, आई तुम्हाला कळत नाही का, आपण सगळे हारलोय आणि त्या हारल्याचा हा पेढा आहे. त्यानंतर ऐश्वर्या पुढे येते आणि ओवीच्या हातातील पेढा घेऊन बाहेर फेकते आणि ओवीला ओरडते. ओवीला थोडंसं वाईट वाटतं. ओवी म्हणते, काका मी काही चुकले का? त्यावर सारंग म्हणतो, तू गप्प बस, तू पेढा घेऊन आमच्या घरी कशाला आलीस? तुला ऐश्वर्याने सांगितलं होतं ना की तू आमच्या घरी यायचं नाहीस, तरी सुद्धा तू पेढा घेऊन आलीस. सारंग सुद्धा ओवीला ओरडतो. ओवीला खूपच वाईट वाटतं. त्यावेळी सुमित्रा म्हणते, अरे तुम्ही ओवीला काही ओरडू नका, ओवी माझी लाडकी नात आहे. पण सारंग आणि ऐश्वर्या काही ऐकत नाही. त्यामुळे ओवीला खूपच वाईट वाटतं आणि ओवी तिथना रडत रडत घरी येते. ओवी रडत रडत घरी येते आणि सगळं जानकीला सांगते. जानकी हादरते आणि जानकी ओवीला जवळ घेऊन उभी असते. तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश सगळं ऐकतो. ऋषिकेशला खूपच राग येतो. रागारागात ऋषिकेश घराच्या बाहेर पडतो. घराच्या बाहेरील दरवाजाला बाहेरून कडी लावतो आणि ऋषिकेश निघू लागतो. तेवढ्यात दरवाजाजवळ जानकी येते आणि म्हणते, ऋषिकेश थांबा. त्यानंतर ऋषिकेश थांबतो. त्यानंतर जानकी म्हणते, थांबा, जाऊ नका. त्यानंतर ऋषिकेश म्हणतो, जानकी तू शांत राहा, मी जाऊन येतो. त्यानंतर जानकी म्हणते, काही वाईट करू नका. त्यानंतर ऋषिकेश रागारागात इकडे रणदिवेंच्या घरी येतो आणि जोराजोरात हाक मारतो, सारंग, सारंग पहिला बाहेर ये. ऋषिकेश एवढा चिडलेला असतो की आता सारंग घाबरत घाबरत बाहेर येतो. आता ऋषिकेश सारंगचं काय करेल ते पाहणे नक्कीच कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.